ह्या कंपनीला काही देशामध्ये हा प्रॉडक्ट जो आपण आता एस आर ह्याच्यामध्ये हिप जॉईंट ते विक्रीला परवानगीच नव्हती, कारण त्याला मान्यता नव्हती.
बोलतो. बरं.
त्यांनी हे प्रॉडक्ट इम्पोर्ट करायला परवानगी दिली कंपनीला. खरं म्हणजे सगळ्यात मोठी चूक तिथे झाली की त्यांनी इम्पोर्ट करण्यापूर्वी ह्या प्रॉडक्टला त्याच्या काही त्रुटी आहेत का, त्याच्यामध्ये ते चांगलं आहे का, हे चौकशी करूनच इम्पोर्टला परवानगी दिली होती.
ओके.
पण त्यांनी डोळेझाक करून परवानगी दिली. अमेरिकेमध्ये आणि इतर देशामध्ये जिथे त्रास होता तिथे त्यांनी पुन्हा रिसर्जरीज केल्या त्या त्यांच्या, आणि त्या रिसर्जरीचा खर्च त्या कंपनीने उचलला.
ओके. की जॉन्सनचा आणि तुमचा पहिला संबंध कधी आला होता?
त्यामध्ये असं आहे की ज्यावेळेस मी पुणे कॉर्पोरेशनमधून माझी बदली झाली आणि तीन एक महिने मला पोस्टिंग नव्हतं आणि मला अचानकच असं विचारण्यात आलं की एक दोन पोस्ट ऑफर केल्या, त्यापैकी एक पोस्ट होती एफ डी एची.
हो. हं. बरं.
सुरुवातीला मी नकार दिला, पण नंतर ती मी घेतली, कारण एफ डी ए मला तसं माहीत नव्हतं काय अन्न आणि औषध प्रशासन.
बरं.
आणि मी जॉईन झालो. जॉईन झाल्यानंतर तिथे मी पी एला नेहमीप्रमाणे विचारलं की कामाचा व्याप किती आहे.
बरं.
त्यांनी सांगितलं की विशेष काही नाही आहे, फार हे आहे की आठवड्यातून एक दोन दिवस आले तरी चालेल आणि दोन तीन तास काम केलं तरी चालेल, आणि पूर्वी असंच चालायचं.
हं. बरं.
त्यामुळे मला असं वाटलं की अरे हे कामच नाही, ही पोस्ट मी का घेतली. पण ना ज्यावेळेस मी सुरुवात केली त्यावेळेस लक्षात आलं की हा कामाचा व्याप हा प्रचंड मोठा आहे.
बरं.
आणि माझी एक कामाची हातोटी अशी राहिली आहे की एखाद्या विभागात बदली झाल्यानंतर मी तीन गोष्टी करायचो. शक्य असेल तर त्या विभागात तुम्ही तुमची ओळख न पटवता, माझी ओळख न पटवता मी फिरून यायचो आणि तिथे काय चालतं ते स्वतः बघायचो.
बरं.
आणि दुसरी अशी आहे की त्यामध्ये जे ऑडिट रिपोर्ट्स असतात त्या खात्यामधले त्या पूर्वीचे, ते ऑडिट रिपोर्ट डोळ्याखालून घालायचे, म्हणजे चुका काय होतात प्रशासनाकडून आणि त्या वारंवार होत आहेत का आणि त्याच्या पाठीमागे काय असते लगेच लक्षात येतं. आणि तिसरी गोष्ट असते की मी बघायचो की याच्यामध्ये या खात्याच्या बाबतीमध्ये कुठल्या तक्रारी जनतेकडून आलेल्या आहेत आणि विधानसभेमध्ये काही प्रश्न, विधानमंडळामध्ये काही प्रश्न निर्माण झाले आहेत काही, सगळं बघायचो.
बरं.
याच्यामुळे तुम्हाला त्या खात्याचा ओव्हरव्ह्यू येतो आणि मग तुम्ही काम करायला लागता.
हं. बरं.
अशाच्या हे करत असताना एफ डी एमध्ये मी गेल्यानंतर हे सगळं बघितलं तर त्याच्यामध्ये ज्या कंप्लेंट्स ज्या मी बघत होतो, प्रचंड कंप्लेंट होत्या, पण त्याच्यावरती बऱ्याच ठिकाणी काहीच कारवाई झालेली नव्हती. आणि मी आमच्या अधिकाऱ्यांना विचारलं, त्यामुळे की आपल्याकडे मुख्यालयात विशेष काही होत नाही, ते तुमच्या क्षेत्रीय कार्यालयाकडे होतं, जिल्हा स्तरावरती होतं, विभाग स्तरावरती होतं. म्हटलं पण हे आपल्याकडे मला आयुक्त म्हणून कंप्लेंट आलेली आहे, त्यामुळे आपण काही बघत नाही. म्हटलं ही विशेष स्पेसिफिक कंप्लेंट काय आहे. मी प्रत्येक कंप्लेंटच्याबद्दल विचारलं, त्यापैकी ही तुम्ही जे समोर आणलं आजचं प्रकरण Johnson and Johnson hip joint आहे, एस आर हिप जॉईंट्स म्हणजे आपले खुबे खुबे म्हणतो, कमरेचा Khuba आहे, त्याचा झीज होते आणि मग पेन असतं आणि मग ते रिप्लेस करण्यासाठी ते जॉईंट्स असतात.
हो, हो, हो. बरं. खूप आहे.
त्यामुळे ही काही विशेष नाही, अशा कंप्लेंट येत राहतात. आणि ह्या कंप्लेंटच्या बाबतीमध्ये मग त्यांनी अशा कंप्लेंट येत राहणार, कारण ही फार मोठी कंपनी आहे आणि मोठ्या कंपनीच्या बाबतीत दोन प्रकारचे कंप्लेंट असतात.
हं. बरं.
एक तर विनाकारणच कंप्लेंट असतात आणि दुसरं म्हणजे त्या कंपनीकडून काही पैसा मिळेल का तक्रारदाराला, असे त्याच्यामध्ये असतं.
बरं. ओके. ओके.
आणि असं त्यांनी बऱ्याच कंप्लेंटमध्ये सांगितलं.
पण काही कंप्लेंट बाबतीमध्ये मी अतिशय डिस्टर्ब झालो की ज्यासाठी हे एफ डी ए कार्यालय केलं केलेलं आहे, ज्यासाठी देश पातळीवरचा कायदा आहे, त्याच्या बाबतीमध्ये अशी कंप्लेंट की ज्याच्यामुळे रुग्णांना जे त्यांचे खुबे गेलेले असतात ते रिप्लेस करून पुन्हा नॉर्मल लाईफ जगण्यासाठी ते असताना खर्च केलेला असतो आणि ती मेजर सर्जरी असते, मेजर ऑपरेशन असतं, खूप खर्च झालेला असतो.
बरं. राईट. ओके.
अशामुळे कंप्लेंट अशी होती की त्याच्यामुळे खूप वेदना होतात, चालता येत नाही आणि मग काही ठिकाणी असं झालं की ते पुन्हा एकदा क्रिपल होत गेले आणि काही वेळेस तिथे मृत्यू पावले असे पण त्या कंप्लेंट्स.
ओके.
मी आमच्या अधिकाऱ्यांना पुन्हा सांगितलं की हे फार सिरियस कंप्लेंट्स आहेत. त्यांचं पुन्हा तेच म्हणणं होतं की याच्यामध्ये विशेष काही नाही, हे होत राहणार आहे.
हं.
पण मी त्याच्यामध्ये समाधानी नव्हतो.
बरं. बरं.
मी स्वतः चेक करायला सुरुवात केलं आणि थोडंफार सायंटिफिक बॅकग्राऊंड असल्यामुळे मी त्याचा नेहमी वापर करत आलो. हे काढलं की त्याची माहिती घ्यायला सुरुवात केली आणि फॉर्च्युनेटली त्यावेळेस इंटरनेटवरती माहिती यायला लागली होती.
हं.
दोन हजार दहा अकराच्या दरम्यानमध्ये सुरू होते.
दहा अकराची गोष्ट, बरोबर.
मी त्या जे संबंधित मुंबई जिल्ह्यासाठीचं जे तिथे कार्यालय होतं त्यांना विचारलं, हे तुम्ही हे करा, तर त्यांची वेळोवेळी परत तेच नाही आहे. म्हणून मी एक मुख्यालयातील एका सहाय्यक आयुक्तांना सांगितलं की तुम्ही आता याच्यामध्ये लक्ष द्या आणि मी सांगेल त्याप्रमाणे लक्ष द्या, आणि एक टीम तयार करून दिली.
बरं.
अर्थात त्यांनी सांगितलं की आम्हाला आमच्या टीम ठीक आहे, पण आम्हालासुद्धा इतर लोक त्रास देतील, मग तुम्ही आहे तोपर्यंत ठीक आहे, पण हे होईल, त्यामुळे आम्हाला ते हे म्हटलं, हे पहा मी सांगतो त्याप्रमाणे, हे तुम्ही करताय असं नाही, मी करतो असं समजा.
हं. बरं.
नंतर मीही स्वतः इंटरनेटवर जाऊन त्याची माहिती घ्यायला सुरुवात केली की निश्चित काय आहे, आणि मी माझं एक त्याच्यामध्ये मत बनवलं.
काय?
ती परिस्थिती अशी होती की हा जो हिप जॉईंट आहे ते डेप्यू नावाची एक सबसिडरी आहे जॉन्सन अँड जॉन्सनची, जी डेप्यू ही कंपनीच मुळात अठराशे शहाण्णव पंच्याण्णव शहाण्णवला तयार झालेली होती आणि ती नंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला ही जॉन्सन अँड जॉन्सनने टेकओव्हर केली होती.
हो. येस. ओके.
कारण जगामध्ये हिप जॉईंट आणि असे जॉईंटच्या बाबतीमध्ये प्रचंड मोठा असा त्याचा मार्केट वाढलेलं होतं, त्यामुळे यांनी ते घेतली ताब्यामध्ये.
मार्केट होतं, मार्केट होतं.
त्यावेळेस जॉन्सन अँड जॉन्सन दोन हजार दहा अकराच्या दरम्यान ही जगातली नंबर एक फार्मा कंपनी होती, प्रचंड महाकाय अशी शंभर बिलियन डॉलरची. आताही ती महाकाय आहे, फक्त नंबर दोनला आहे, आता फायझर नंबर एकला आहे.
बरोबर.
तर ह्या कंपनीचे मग त्यांनी हे बिझनेस टेकओव्हर केल्यानंतर तो स्प्रेड केला, नवीन नवीन प्रॉडक्ट्स त्याच्यामध्ये आणले आणि मग त्या प्रॉडक्टप्रमाणे त्यांचा बिझनेस विस्तारित केला. त्यामध्ये भारत एक असा देश होता की भारतामध्ये सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणात याचं विक्री सुरू केली.
बरं.
मी जे बघितलं की त्यामध्ये ह्या कंपनीला काही देशामध्ये हा प्रॉडक्ट जो आपण आता एस आर हे जे म्हणतो हिप जॉईंट, ते विक्रीला परवानगीच नव्हती, कारण त्याला मान्यता नव्हती.
बोलतो. बरं.
ज्या ठिकाणी मान्यता सुरुवातीला मिळाली पण नंतर रुग रुग्णांच्या तक्रारीमुळे ती मान्यता काढून घेण्यात आली. उदाहरणार्थ ऑस्ट्रेलियामध्ये ऑस्ट्रेलियाने जे अप्रूव्ड जे जॉईंट्स होते त्याच्यामधून यांचं काढून टाकलं होतं.
बरोबर.
आणि असं असताना अमेरिकेमध्ये सुद्धा त्याच्यात अप्रुव्हल नव्हतंच त्यामध्ये.
असं असताना दोन हजार दहाच्या दरम्यान, नऊ दहाच्या दरम्यान आपल्या देशाचं एफ डी ए जे आहे, Drug Control General of India, की औषध महानिदेशक जे असतो तो टॉप महा असतो, तर त्यांच्या कार्यालयाचे म्हणजे सब कार्यालय असतात सगळ्या राज्यामध्ये, मध्ये त्यांनी हे प्रॉडक्ट इम्पोर्ट करायला परवानगी दिली कंपनीला.
हो.
खरं म्हणजे सगळ्यात मोठी चूक तिथे झाली की त्यांनी इम्पोर्ट करण्यापूर्वी ह्या प्रॉडक्टला त्याच्या काही त्रुटी आहेत का, त्याच्यामध्ये ते चांगलं आहे का, हे चौकशी करूनच इम्पोर्टला परवानगी दिली होती.
ओके.
पण त्यांनी डोळे झाक करून परवानगी दिली, डोळे झाक करून परवानगी दिली का त्याच्यामधून काही स्वतःचा फायदा किंवा गैरफायदा करून घ्यायची परवानगी दिली, असं ठामपणे माझं मत आहे की आपला स्वतःचा गैरफायदा करून घेण्यासाठी त्यांनी ही परवानगी दिली असावी.
हं. केला. ओके.
आणि त्यामुळे अदरवाईज कुठलाही देश पातळीवरती काम करणारा असा जे अधिकारी असतील की यंत्रणा आहे, त्यांना जगात काय चाललं आहे त्या पा विषयाबाबत माहिती नसणं असं होऊच शकत नाही.
होऊ शकत नाही. हं.
त्यांनी दिली. नंतर ते एक आले इकडे आणि भारतामध्ये त्यांनी जवळजवळ चार हजार सातशेच्या दरम्यान हे हिप जॉईंट्स विकले. ते झालं. आता हे विकल्यानंतर मग मी त्या ते चौकशी सुरुवात केली की आता अजून किती पेशंट आहेत माझ्याकडे. जे नंतर काय झालं की काही पेशंट भेटीला पण आले होते एक दोन.
हं.
आता हे प्रकार खूप मोठा होता. म्हटलं तुम्ही कंपनीच्या अधिकाऱ्यांना विचारा की असे तुम्ही किती विकलेले आहेत, आमच्या त्या टीमला सांगितलं, आणि त्याच्यामध्ये किती लोकांना तुम्ही हे केलेलं आहे की त्याच्यामध्ये ज्या त्रास झालेला आहे तो रेकॉर्ड केलेला आहे, काय केलेला आहे.
हो.
कारण अमेरिकेमध्ये आणि इतर देशामध्ये जिथे त्रास होता तिथे त्यांनी पुन्हा रिसर्जरीज केल्या त्या त्यांच्या, आणि त्या रिसर्जरीचा खर्च त्या कंपनीने उचलला, प्लस लॉस्ट वेजेस असतात त्यांचे तेही दिले, आणि आणखी वरून त्याच्यामध्ये काही कॉम्पेन्सेशन पण दिलेलं होतं.
ओके. काय? ओके. भरपूर बरं.
म्हटलं भारतात असं झालेलं आहे का, त्यामुळे आम्हाला काय माहिती नाही. म्हणजे आमच्या अधिकाऱ्यांनी हात वर केले की आपण हे ठेवत नाही माहिती, ॲक्च्युली ठेवली पाहिजे ही सगळी माहिती, कारण हे त्यासाठी एफ डी आहे.
हं. बरोबर. हं.
म्हटलं मग त्या अधिकाऱ्यांना बोलवा कंपनीच्या, कंपनीचे अधिकारी आले, फार टाळाटाळ, कारण एवढी मोठी कंपनी असल्यामुळे ते एफ डी ए आयुक्त म्हणजे काय त्यांच्या दृष्टीने भारतातलं एफ डी ए काय नाही. म्हटलं त्यांना मला हे सांगा की हे चार हजार सातशे जे तुम्ही विकलेले आहेत त्याच्यापैकी जर जगामध्ये असं होतं आणि जर ऑस्ट्रेलियाने विड्रॉ केलं असेल, जर अमेरिकेमध्ये सिरीज, इथे काय आहे, तर त्यांनी उडाउडीची उत्तर, असं आपल्याकडे काही होतच नाही. म्हटलं माझ्याकडे कंप्लेंट्स आहेत, नाही त्यांचे दुसरे प्रॉब्लेम्स असतील म्हणून असं होत असेल.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.